नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तर I hope तुम्ही सर्व मजेत असतीलच आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गौरीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे गौरींचं विसर्जन आणि पाच दिवसाच्या गणपती बाप्पांचं सुद्धा विसर्जन आहे आज. आणि मी सुरुवात करतो आजच्या ब्लॉगला. आत्ताच उठलो आहे, आंघोळ झाली आणि आता जाऊन आपण पहिला देवबाप्पाची पूजा करू ना मग नाश्ता बनवू देवबाप्पासाठी. चला तर भेटतो आता तुम्हाला नाश्ता बनवल्याच्या नंतरच, कारण का आज मला जायचं दर्शनाला सुद्धा दोन तीन ठिकाणी. चला तर भेटतो आता तुम्हाला नंतर. तर आपला नाश्ता तयार झालेला आहे आणि आपण देवबाप्पाला नाश्ता देऊन येऊ.
भदव्याचा दिस उंगावलाय बनात केवढा दननलाय. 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 हे भदव्याचा दिस उंगवलाय मळ्यात मोगरा फुलैलाय. भदव्याचा दिस उंगवलाय मळ्यात मोगरा फुलैलाय. भदव्याचा दिस उगवलाय मळ्यात मोगरा फुलैलाय. भदव्याचा दिस उगवलाय मळ्यात मोगरा फुलैलाय. पाराला बांधलाय गो झुला, पाराला बांधलाय गो झुला. पाराला बांधलाय गो झुला, पाराला बांधलाय गो झुला. हे पाराला बांधलाय गो झुला, गौरायला आंघोळ घाला. पाराला बांधलाय गो झुला, गौरायला आंघोळ घाला.
चालू आहे पापड शेवई कुठे काय तांबाटी जेवायला काय आज? वांगा बटाटा. आता जाऊन दे, रेडी झाली आहे. वांगा बटाट्याची भाजी आहे. चला तर भेटता आता तुम्हाला नंतर. ऊन लागतं. गुड मॉर्निंग. काय अशी झोपलेस? हा उठ ना. चला चला उठा उठा. आमचा फोन घेतले ना?
नाही.
आमचाच आहे.
नाही.
अवतार नीट कर जा. उद्या आज वंशा जाईल. अय वंशा जाईल उद्या येणार आहे उद्या. मित्रांनो आता चाललोय आरतीला आणि आरती घेऊन मग मला जायचं दर्शनाला मानेरे गावामध्ये मित्राची ते दर्शन घेऊ ना मग बघू. आज गौरी विसर्जन आहे आणि आमची नियती रडतीये नुसती केसांवरनं रडते. चला तर आरती घेऊन टाकू आपण बाप्पाची ना मग जाऊ. तर मित्रांनो आमच्या झाडाला लागले सीताफळ आणि मी गणपती बाप्पासाठी तोडता.
मुंगलं मुंगलं पडलं असलं का लोक
धर.
दे ते मग खरं ठेवता.
कच्चा आहे, जाऊ दे. धर. फोटो घे. अशी बाजू ठेव.
आणि पप्पांनी आनंद तसा फुल काढायला घेतले. चला आपण गणपती बाप्पाला देऊ. आता नैवेद्य काढायला चाललोय. आत्याने नैवेद्य काढलाय, म्हणजे फक्त घेऊन येऊन बाप्पाला दाखवायचे. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव श्री गौरा तुझ गौरी पुनना, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. औचित हर हर सापडले तेत्वा भक्ती नाम प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकराव स्वामी शंकरा, हारा लागे पावती लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी ओ दैत्या सुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न होसी निदलाशा, देशापासून सोडी सोडी बहुभाषा. अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहर तल्लीन झाला आणि या सकळा, ओवाळी तो राजा विटवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जुलगा. जय देव जय देव. त्या कुरवण्या येती चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंद्या पातका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा. मित्रांनो आता वाजलेत एक आणि मी आता जेवण करून घेता. जेवायला आहे वाळाचा बिड्डा, पापड आणि वांगा बटाट्याची भाजी. बघूया आता काय भेटते, कारण का आज खूप थकल्या.
उठवतच नाही, झोपलेलो मी कधीपासून. आरती झाली ना मग झोपलो. चला तर भेटतो तुम्हाला नंतरच. मी बसलो जेवायला. मी जास्त काही घेतलं नाही कारण का एवढी काही भूक नाही आहे मला आणि मी किचनमध्येच बसल्या जेवायला. पापड लोणचा, पापड घेतला आहे फक्त, लोणचा नाही घेतला. बिड्डा आणि सरळ वांगा बटाट्याची मस्त कूट, शेंगदाण्याचा कूट घालून केलेली भाजी आहे. आणि बाकीचं मी काय घेतलंच नाही कारण का मला जास्त भूक नाही आहे, थोडासाच घेतला. तर डायरेक्ट जेवण झाल्याच्या नंतर. मित्रांनो मी गेलतो मानेऱ्याला मित्राची ते आणि मी आता आलो आहे कैलाश कॉलनीला आहे. आणि चला आपण आता घरी जाऊ. आणि मी घेतले गणपती बाप्पासाठी नारळ पाणी. त्यांचा बाप्पा. श्वेताताई हाय करा. आत्या
काय आता
ब्लॉग आहे झाला. आत्या कसा वाटला बाप्पा पाच दिवस घरी होता?
मजा वाटली, आनंद वाटला. देवबाप्पा आता देवबाप्पाला म्हणजे सांगते सर्वांना सुखी ठेव.
लवकर या.
पुढच्या वर्षी असे सगळे या, आनंदात या, आनंदात राहा, हसून खेळू.
ए इधर भी थोडा.
घेतले भेंड्याची भाजी, देवासाठी आणि चपात्या.
गाडी धाव गाडी धाव गाडी धाव ते दगड धोंडे रस्त्याला ना. गाडी धाव गाडी धाव गाडी धाव ते दगड धोंडे रस्त्याला ना. देवगण राया माझा निघाला भक्ताचे घराला ना. देवगण राया माझा निघाला भक्ताचे घराला ना. गाडी धाव गाडी धाव गाडी धाव ते दगड धोंडे वाटेला ना. गाडी धाव गाडी धाव गाडी धाव ते दगड धोंडे वाटेला. गाडी धाव गाडी धाव गाडी धाव ते दगड धोंडे वाटेला ना. गाडी धाव गाडी धाव गाडी धाव ते दगड धोंडे वाटेला.
पुढं होता डोंगर उभा, डोंगर उभा नीला भालू तो डोईला ना. पुढं होता डोंगर उभा, डोंगर उभा नीला भालू तो डोईला. पुढे होता डोंगर उभा, डोंगर उभा नीला भालू तो डोईला ना. पुढे होता डोंगर उभा.
तर मित्रांनो, आलोय आरतीला आणि आता आरती घेऊ आपण. हा आणि इकडे बाप्पा आहेत. बाप्पा पण हाय करतात एका हाताने. आपण ताई मला पण घे.
ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान, सावन मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नागरती गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जरी मुकुट शोभतो बरा, रुंदून नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
चाललोय गणपती बाप्पासाठी नैवेद्य घेऊन. लसूण निसाला घेतले गाईज. याला बोलतात गणपती. लसूण निसाला घेतले.
पंडित असेल त्यांची पसंती एक पुरुष नाही का, तो तुमचा सासरा आहे. त्याचा काय नाव? गोविंद का नारायण? कल्याणवालीचं नाव
तिला करून दाखव.
नारायण गावल
घराण्याची ती घालवली लाज, सोयरी सारी करती सवाल.
घराण्याची ती घालवली लाज, सोयरी सारी करते सवाल.
पाच रुपयाचा खेळ, पाच रुपयाचा खेळ.
बंधूला झाली या जेल, बंधूला झाली या जेल.
आई बापाची मागितली माफी, चूक भूल केली. रस्त दोन रे दादा वाटेला रस्त दोन रे. बंधवाचा आलाय फोन रे, माझे बंधवाचा आलाय फोन रे. बंधवाचा आलाय फोन रे, माझे बंधवाचा आलाय फोन रे. एक सासरचा एक मायरचा, जाऊ कंचे वाटेला रे. जाऊ
वाटला रे.
आयला यावर सानू सनर दादा, आयला यावर सानू सनर,
आईला यावर सानू सनर दादा, आईला यावर सानू सनर.
पाहुणा आयलाय गणर माझा, पाहुणा आयलाय गणर,
पाहुणा आईलाई गणर माझा, पाहुणा आईलाई गणर.
डोल लागल्यान ग माझे घराला, वाट बघतय आई बाप माझा,
वाट बघतई आई बाप माझा रे.
मित्रांनो, आता वाजलेत साडेनऊ आणि जेवण करून घेतो. आज जेवायला आहे भेंड्याची भाजी आणि चपात्या आहेत. आणि आता जेवण करून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला जेवण झाल्याच्या नंतर, कारण का मी फोन लावला आहे चार्जिंगला, चार्जिंग नाही आहे माझ्या फोनमध्ये. आता भेटतो तुम्हाला जेवणाच्या नंतर. बाय.